हॅलो एव्हरीवन, मी shital, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा teachers day makeup tutorial हा होणार आहे.
या ठिकाणी मी स्किन केअर अगोदरच करून घेतलेलं आहे आणि ममाअर्थचं इथं फाउंडेशन लावत आहे. मी अगोदरच लावलेलं होतं, आणखी थोडंसं लावून घेतले. पूर्ण चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेतलेलं आहे. यानंतर मी स्विस ब्युटीचं कन्सिलर लावत आहे. माझा शेड आहे झिरो टू. ज्या ठिकाणी पिगमेंटेशन आहे किंवा डार्क सर्कल्स असतील त्या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. आणि त्याला चांगल्या प्रकारे ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर शिक्षक दिन म्हटल्यानंतर पहा की आपल्या लहानपणी तरी शिक्षका म्हणजे एवढा मेकअप तर न नव्हता त्यावेळेस, पण सध्या तरी मेकअप चालतो शिक्षक म्हटल्यानंतर. आपण पाहतोच आजचे टीचर्स वगैरे किती प्रेझेंटेबल राहतात ते, त्यामुळे थोडाफार तरी मेकअप चालेलच. कन्सिलर ब्लेंड करून झालेला आहे. आणि शिक्षक प्रेझेंटेबल असेल तर कसं आहे माहिती आहे का, लहान मुली पण टीचरचं पूर्ण कॉपी करत असतात, त्यांचं अनुकरण करतात. जशा प्रकारे टीचर राहतील किंवा जसं टी टीचर काय करतील तसंच लहान मुले टीचरचं पाहून तो तसंच करण्याचा प्रयत्न करत असतात. यानंतर मी पर्पलचं लिप बाम लावून घेतलं ओठांना, जेणेकरून ओठ लिपस्टिकच्या अगोदरच हायड्रेट होतील लावण्याच्या अगोदर. आणि यानंतर मी मार्सचं आयशॅडो पॅलेट घेत आहे. बेस म्हणून मी हा बेस आणि सगळ्यांसाठीच तो एकच कलर मी निवडला आहे आयशॅडो करता, आणि तो बोटाने बोटानेच घेऊन ब्लेंड करत आहे. ब्रशचा इथं आपल्याला वापर नाही लागणार, ब्रशेस वगैरे घेत जर बसेल तर खूप वेळ लागेल आणि आपण कमीत कमी वेळात हा मेकअप करत आहोत, त्यामुळे मी बोटानेच ब्लेंड करून घेतलेला आहे. आणि यानंतर मी जी मार्सची आयब्रो प्लॅ पॅलेट आहे त्या आयब्रो पॅलेटमधून ब्राऊन आणि ब्लॅक मिक्स करून जे दोन कलर आहे ते घेऊन मी जे आपण ज्या ठिकाणी आयलायनर लावतो त्या ठिकाणी ब्लेंड करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला आयलायनर लावायची गरज पडणार नाही आणि लुक पण आपला एकदम सुंदर येईल. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे हे. ते लावून थोडंसं ब्लेंड केल्यानंतर मिक्स होऊन गेलेला आहे तो कलर. टीचर्ससाठी हा दिवस खूप खास असतो आणि मेकअप तर त्या दिवशी बनतोच. परत मी लोअर आयलिडवरती मी सेम जो कलर लावलेला आहे आपण वरती तो ब्लेंड करून घेत आहे, जेणेकरून आपले डोळे जे थोडेसे मोठे दिसावे. यानंतर मी पर्पलचे जे थ्री इन वन पॅलेट आहे, ज्यामध्ये ब्लश, हायलायटर आणि कॉन्टोर आहे, ती पॅलेट घेऊन मी ब्लश लावत अप्लाय करत आहे. ब्लश मी जास्त ठेवत नाही आहे कारण डेचा मेकअप आहे. हलकंसं ब्लश केलेलं आहे. त्यानंतर कॉन्टूरिंग करून घेते. कॉन्टूरिंग केल्यानं चेहऱ्याचा शेप व्यवस्थित दिसतो. बघा तुम्हाला दिसेलच फरक. चेहरा स्लिम दिसण्यास मदत होते. कितीही तुमची जी डबल चिन आहे ते सुद्धा आपण कॉन्टूरिंग करून कवर करू शकतो. हलकंसं आपल्या नाकाला पण कॉन्टूरिंग करून घ्यायचं आहे, कारण आपलं नाक पण स्लिम दिसायला पाहिजे, छोटंसं दिसायला पाहिजे. फोरहेड, चिन डन झालेलं आहे. आता त्याच पॅलेटमधील मी हायलायटर लावत आहे. चीक्स बोन, नोज, जेवढे काही हायलायटर पॉईंट आहेत पूर्ण ते हायलाईट करून घेणार आहे. यानंतर आपण फॉल्स लॅशेस लावायची गरज नाही आहे, ते खूप ओव्हर दिसेल, त्यासाठी मी फक्त कर्ल करून घेतलेले लॅश आणि फेसेस कॅनडाचं काजळ लावून घेते. आणि नंतर मार्सची जे आहे मस्कारा आहे तो अप्लाय केला आहे. मार्सचा मस्कारा हा खूप छान आहे. एका स्ट्रोकमध्येच आपणाला जो फरक दिसतो ना लॅशेसवरती तो खूप छान प्रकारे दिसून येतोय. यानंतर मार्सची जी आयलायनर आहे ती अप्लाय केलेली आहे आणि रेनीची लिपस्टिक सेम कलरची आहे ती मी लावली आहे. अतिशय सुरेख असा शेड आहे तो लिपस्टिकचा. आणि यानंतर मला लिप ग्लॉस लावण्याची गरज नाही आहे हे मी सांगत होते, कारण असं असंच मला खूप छान वाटते. फेसेस कॅनडाचा जो आहे तो मेकअप फिक्सर मी अप्लाय केला आणि आपला मेकअप डन झाला. यानंतर मी जी ज्वेलरी आहे ती वेअर करते. जसं की मी छोटूशी कानातले घेतलेले, तर टीचर म्हटल्यानंतर खूप हेवी कानातले नाही सूट होणार म्हणून मी एकदम छोटेसे घेतलेले आहेत. यानंतर जी माझी की वॉच आहे, परत मंगळसूत्र आहे, बँगल्स आहेत, ह्या सगळ्या मी वेअर केल्या आहेत. आजचा लुक तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही साडी मी घेतलेली आहे ॲमेझॉनवरून, कॉटनची साडी आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.